Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज ह भ प गिरीश महाराज मोरे यांनी काल त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. गिरीश महाराज यांच्या मृतदेहाजवळ मिळालेल्या चिठ्ठीवरून त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मोरेंच्या गेल्या वीस दिवसापासून साखरपुडा झाला होता आणि येत्या वीस एप्रिलला त्यांचा विवाह देखील होणार होता. विवाहाला दोन महिने उरले असतानाच त्यांनी आपले जीवन संपवलेले आहे. गिरीश महाराज मोरे यांनी आत्महत्येपूर्वी चार चिठ्ठ्या लिहिलेल्या असून अनेक चिठ्ठ्यांमध्ये त्यांनी त्यांच्या डोक्यावर असलेल्या कर्जाचा उल्लेख केला आहे. त्यातच त्यांच्या होणाऱ्या बायकोच्या नावाने देखील एक चिठ्ठी लिहिली आहे. अन्य दोन चिठ्ठ्या त्यांनी त्यांचे आई वडील आणि मित्रांचे नावे लिहिले आहेत. माझी लाडाची पिनू प्रियांका, खरं तर तुझा आता कुठं हात पकडला होता, आपलं आयुष्य आता कुठं फुलायला सुरुवात झाली होती आणि मी जातोय. तुझ्यासोबत थोडा काल घालवायचा होता म्हणून मी तुला भेटून मग ही चूक करत आहे. मी हात जोडून माफी मागतो, माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त मी अपराधी कोणत्या कोणाचा असेल तर तुझा आहे. तुला न्याय देऊ शकलो नाही. माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस, माझ्या प्रत्येक निर्णयास साथ दिलीस. मी हात जोडला तर माझी वाट पाहिलीस. माझ्या संघर्षात मी उभे राहणाऱ्या माझ्या सखे, माझ्या चांगल्या वेळेची हकदार होतीस तू. माफ कर, तुझी सगळी स्वप्न सोडून जातोय. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भार भारत दर्शन राहिलं, सगळं राहिलं. मी काही न देता माझ्या झोळीत भरभरून दान टाकलंस तू. तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस, खूप काही बोलता येईल. स्वतःला जप. एवढा काळ थांबलीस, आता मी नसेल त्यामुळे थांबू नकोस. पुढे जा, खूप मोठी हो. तु तुझाच आहो गिरीश. असे गिरीश मोरे यांनी आपल्या होणाऱ्या पत्नीसाठी चिठ्ठी लिहिली आहे. गिरीश महाराजांचा निर्णय चुकीचा वाटला का तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.